फुलंब्रीचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले आणि नायब तहसीलदार विकास सोनवणे यांनी निवडणुकीच्या कामामध्ये कुचराई केल्याप्रकरणी त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. निलंबन अथवा फौजदारी कारवाई का करण्यात येऊ नये असा खुलासा करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वतयारी कामासाठी फुलंब्रीचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले आणि नायब तहसीलदार विलास सोनवणे यांची नेमणूक करून डेडलाईननुसार त्यांना काम करण्याचे आदेश दिले होते. याकडे त्यांनी दुर्लक्ष केले. निवडणुकीच्या अतिमहत्वाच्या कामामध्ये हलगर्जीपणा आणि कुचराई केली म्हणून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी 12 मार्च रोजी दोघांनाही कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. 24 तासांमध्ये स्वतः हजर राहून लेखी खुलासा करण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर कर्तव्यात कसूर म्हणून निलंबन, फौजदारी गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये असा इशाराही कारणे दाखवा नोटीसद्वारे देण्यात आलाय. जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी 12 मार्च रोजी सकाळी 11 वाजता फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक विषयक कामाचा आढावा घेतला. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीनं प्राप्त झालेल्या आदेशाचे पालन तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी केले नाही. अतिमहत्वाच्या कामांचे गांभीर्य नाही. आपल्या विधानसभा मतदारसंघाचे संचालन करण्यास सक्षम नसल्याचे दिसून येत असल्याचा ठपका ठेवत स्वामी यांनी तहसीलदार कानगुले आणि नायब तहसीलदार सोनवणे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. जिल्हाधिकारी स्वामी यांनी नोटीस देताच फुलंब्री तहसील विभागाचे सर्व अधिकारी आज कार्यालयामध्ये कुणीही दिसून आलं नाही. सर्वच विभागांना आज टाळे लागलेले दिसून आले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.